श्री स्वामी समर्थ. 2025मध्ये 27 मेला मंगळवारी अमावस्या असणार आहे. अमावस्येची तिथी ही 26 मेला दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 27 मेला सकाळी 8 वाजून 31 मिनिटांनी संपणार आहे. 26 मेला शनी जयंती असणार आहे आणि 27 मेला वैशाख अमावस्या असणार आहे. त्यामुळे या दोनही दिवशी आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या घरातील इडापिडा, सर्व दोष, नकारात्मकता नष्ट होईल. ही वस्तू आपल्याला कशा प्रकारे ठेवायची आहे, याचे कोणते लाभ आपल्याला होणार आहेत, त्याचप्रमाणे संध्याकाळी सुद्धा आपण उंबरठ्यामध्ये कोणती वस्तू ठेवावी अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. शनी जयंती ही वैशाख अमावस्येला येत असते आणि सूर्यदेवांचे पुत्र शनिदेव यांचा जन्मदिवस म्हणून शनी जयंती साजरी केली जाते. शनी हे न्यायाधीश आहेत. बरेच लोक जे आहेत तर त्यांना शनीचा त्रास असतो, शनीची साडेसाती असते, शनीची पीडा असते. शनिदेव जे आहेत तर ते न्याय करतात. ज्या व्यक्ती चांगले कर्म करतात त्यांना शनीचा कधीही त्रास होत नाही. ज्यांना शनीची साडेसाती आहे, शनीचा त्रास आहे तर त्यांनी आवर्जून शनी जयंतीच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्याला सकाळी घराच्या उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची आहे. आपल्याला सलग 2 दिवस ही वस्तू ठेवायची आहे, कारण 26 मेला उद्या शनी जयंती आहे आणि वैशाख अमावस्या उदय तिथीनुसार 27 मेला असणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 4 थेंब गंगाजल टाकावे, कारण या दिवशी स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे आपल्याला शक्य होत नाही, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये 4 थेंब गंगाजल टाकावे. आपल्या मनातील आणि आपल्या शरीरातील नकारात्मकता नष्ट व्हावी म्हणून चिमूटभर हळदसुद्धा टाकावी. स्नान झाल्यावर स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत आणि यानंतर घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण 2 ते 3 वस्तू पाहणार आहोत. या वस्तू आपण उंबरठ्यामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते, भरभराट होते. आपल्या घरातील जे काही दोष आहेत, नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. घराचा जो उंबरठा आहे तर वास्तुशास्त्रानुसार तो अतिशय महत्त्वाचा मानलेला आहे. घराचा उंबरठा हा बाहेर आणि आत तर अशा 2 भागांना जोडत असतो. उंबरठा म्हणजे मर्यादा. मनुष्य जेव्हा बाहेरील वातावरणातून घरामध्ये प्रवेश करतो तर तेव्हा हाच उंबरठा त्याला संयम रेषेची जाणीव करून देतो. उंबरठ्याला मर्यादा पुरुषोत्तम असे सुद्धा म्हणतात. उंबरठ्याची पूजा ही स्त्री आणि पुरुष दोघे सुद्धा करू शकतात. उंबरठ्यामुळे घराची चौकट पूर्ण होत असते. नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक करण्याचे काम हा उंबरठा करत असतो. घराच्या दाराचा उंबरठा जर सकारात्मक असेल तर कुटुंबामध्ये कोणीही मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा कोणताही शत्रू असेल शत्रूचा त्रास असेल, शत्रू पीडा असेल तर ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. उंबरठा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानलेला आहे आणि म्हणूनच आपल्याला उंबरठ्यावरती एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते आणि आपला जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी आपल्या पितरांचे स्थान जे आहे तर ते असते आणि आपल्याला बऱ्याच वेळेला पितृदोषाचा सामनासुद्धा करावा लागत असतो. आपले पितर जर आपल्यावरती नाराज असतील, आपल्याकडून जर आपल्या पितरांच्या बाबतीत नकळतपणे एखादी चूक झालेली असेल तर आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज असतात आणि मग आपल्याला पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. पितृदोष जर निर्माण झाला तर माणसाच्या आयुष्यामध्ये खूप संकट येतात, खूप अडचणी येतात, ताणतणाव निर्माण होत असतात आणि पितृदोषामुळे मग आपल्या घराची प्रगती होत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही. आपण कितीही देवदेव केले, पूजापाठ केले तरीसुद्धा उपयोग होत नाही. पितृदोषामुळेच संतती प्राप्ती होण्यामध्ये सुद्धा अडचणी निर्माण होतात. घरातील मुलांचे विवाह होण्यामध्ये उशीर होतो. त्याचप्रमाणे जर आपला उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये वाढ होत नाही. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी सकाळी उठल्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला थोडंसं पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं, उंबरठ्यावरती जे आपले पितर आहेत तर ते हे पाणी ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात. म्हणून आपल्याला सर्वात पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे स्नान झाल्यावर उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं. आपले पितर तृप्त झाले तर आपल्याला आशीर्वाद देतात आणि पितृदोषाचा होणारा त्रास जो आहे तर तो कमी होतो आणि पितृदोष जर कमी झाला तर आपली प्रगती व्हायला मदत होत असते. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. यानंतर आपल्याला थोडंसं गोमूत्र जे आहे तर ते घ्यायचं आहे. गोमूत्र जे आहे तर त्यामध्ये गंगेचे वास्तव्य असते आणि आपल्याला थोडंसं गुलाबजल जे आहे तर ते सुद्धा घ्यायचं आहे. हळद, गोमूत्र आणि गुलाबजल तर हे सर्व एकत्रित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि आपला जो उंबरठा आहे तर त्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे काय होतं, हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते आणि घराचा जो उंबरठा आहे तर या उंबरठ्यामधूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, वाईट बाधा असेल, वाईट शक्ती असेल तर ती प्रवेश करत असते. आणि जेव्हा उंबरठ्याला आपण हळदीचं लेपन करतो त्यावेळेला काय होतं तर ही जी नकारात्मकता आहे तर ती उंबरठ्याच्या बाहेरच नष्ट होत असते. म्हणून आवर्जून आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. आणि यानंतर काय करायचं तर उंबरठ्यावरती आपल्याला स्वस्तिक, लक्ष्मीची पावले किंवा अष्टदल कमळ तर अशी काही ऊर्जादायी प्रतीके आहेत जी आपल्या उंबरठ्याची सकारात्मक ऊर्जा वाढवतात. तर एका बाजूला लक्ष्मीची पावले आपण रांगोळीने काढू शकतो, एका बाजूला स्वस्तिक काढू शकतो. यामुळे काय होणार आहे तर सकारात्मकता जी आहे तर ती वाढीस लागणार आहे. तर अशा प्रकारे उंबरठ्यावरती आपण हळदीचं लेपन करू शकतो. यानंतर आपल्याला काय करायचं आहे एक दिवा जो आहे तर तो दिवा आपल्याला उंबरठ्यामध्ये लावायचा आहे. आता यासाठी आपल्याला मातीचाच दिवा घ्यायचा आहे, कारण मातीचा दिवा जो आहे तर तो अत्यंत शुभ मानला जातो आणि जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता निर्माण करण्याचं काम हा मातीचा दिवा करतो. त्यामुळे मातीचा दिवा घ्यायचा. मातीची पंती असेल तर आपल्याला मातीची पंती जी आहे तर ती घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर यामध्ये आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा वापर करायचा आहे आणि हा दिवा मुख्य दरवाजामध्ये उत्तर दिशेला वात करून प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये जर काही आर्थिक समस्या असतील तर त्या नष्ट होतात, पैशाच्या अडचणी नष्ट होतात. आणि फक्त हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाही तर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे, 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत आणि 2 ते 3 काळे मिरे जे आहेत तर ते टाकायचे आहेत. कापूर आणि काळे मिरे जे आहेत तर ते नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करतात. लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतात. माता लक्ष्मी जर आपल्याकडे आकर्षित झाली तर आपल्या घरातील ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. आणि म्हणून आपल्याला या वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि जेव्हा हा दिवा विजेल त्यानंतर दिवा उचलून आपल्याला ठेवायचा आहे. दिव्यातील वात जी आहे तर ते आपण निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. काळ्या मिऱ्या आणि लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. कापूर जो आहे तर तो विजून जात असतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवा जो आहे तर तो सुद्धा मुख्य दरवाजामध्ये प्रज्वलित करायचा आहे. कापूर जो आहे तर तो विरघळतो, त्यामुळे सुद्धा बरीचशी नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते आणि वातावरण सकारात्मक होत असतं. कापूरसुद्धा धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे कापूर जो आहे तर तो सुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला सुद्धा असाच दिवा आपण मुख्य दरवाजामध्ये लावू शकतो. सकाळी किंवा संध्याकाळी लावला तरी चालेल. आणि आपल्याला आपल्या उंबरठ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला थोडासा कापूर जो आहे तर तो सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे सुद्धा नकारात्मकता नष्ट होत असते.